हॅलो एव्हरीवन, आज मी तुम्हाला गोष्ट सांगणार आहे एका डॉक्टर आणि वकील कुटुंबाची. माझ्यासाठी हे युनिक कॉम्बिनेशन होतं. मी फर्स्ट टाइम असं कॉम्बिनेशन बघितलं की त्या घरात एक वाईफ डॉक्टर आहे आणि हजबंड लॉयर आहे. सो आपल्यासोबत आहेत ऍडव्होकेट अक्षय sir and डॉक्टर कोमल ma'am. So आपण त्यांच्याकडनं त्यांची ही जर्नी कशी सुरू आहे, योगमुळे त्यांच्या लाईफमध्ये काय पॉझिटिव्ह निगेटिव्ह चेंजेस झालेत ते समजून घेऊया. डॉक्टर कोमल मॅम, तुम्ही कधीपासून योगा अभ्यास करताय आपल्यासोबत?
मी ॲक्च्युली Yoga जॅनपासनं चालू केलं. सो
आता 5 मंथ्स झाले तसे.
या, तर हे तुमचं पेज मी ॲक्च्युली Instagramवर बघितलं आणि मग आम्ही खूप वर्ष म्हणजे एक वर्ष ट्राय करत होतो अँड ऑल्सो Instagramवर दिसलं हे अकाउंट असं आणि मग then आम्ही डिसाईड केलं की फक्त फ्री योगाचं एक सेशन होतं, तर let's try it. मग आम्ही ते चालू केलं अँड then we thought की करून टाकूया. आम्ही तेव्हा ते दोघांनी अटेंड केलेलं. Then we started की ठीक आहे, आपण स्टार्ट करू शकतो हे.
अरे, क्लासचा एक्सपिरियन्स तुमचा कसा आहे? म्हणजे आपले ऑनलाईन क्लासेस असतात, तर तुम्हाला ते कसं वाटतं एक्सपिरियन्स?
या. सो ऑनलाईन आहे तर तुम्ही ऑफकोर्स कॅमेरा ऑन ठेवायला सांगतात so that you can correct us आपण कुठे रॉंग जातो. अँड ऑफकोर्स तुम्ही त्याचे बेनिफिट्स पण तेव्हाच एक्सप्लेन करतात आणि आपलं माइंड कुठेही डायव्हर्ट नाही होत and we keep thinking okay, ह्याच्यानी माझं हे रिलॅक्स होतंय किंवा ह्याच्यानी ह्याची इम्प्रूव्हमेंट होते किंवा हॉर्मोनल काही तुम्ही बोलाल हा हॅपी हॉर्मोन रिलीज होतोय, सो ते पण तुम्ही एक्सप्लेन करतात. So that is very good that आपलं माइंड बस आईज क्लोजमध्ये कुठेही भटकत असतात, but we can follow your commands and it feels good.
आणि Affirmations वगैरे तुम्ही फॉलो करता का?
<laughs> Yes. So रात्रीचं ऑफकोर्स मी सकाळी मी स्वतः रेकॉर्ड केले आहेत माझ्या व्हॉईसमध्ये, ते मी सकाळी ट्रेनमध्ये ऐकते आणि रात्रीचं मी दोघेही बसून अफर्मेशन्स एकत्र माझ्याच व्हॉईसमध्ये आम्ही ऐकतो. अँड then मला ते आता बाय हार्ट झाले आहेत, मला न बघता मी बोलू शकते, बट ऑफकोर्स हा बघून ते अफर्मेशन्स बोलतो.
तुम्ही फॉलो करता. मॅडमच्या इमोशनल हेल्थमध्ये तुम्हाला काय चेंजेस जाणवत आहेत का? की योग केल्यापासून त्यांच्या बिहेवियरमध्ये काही चेंजेस जाणवत आहेत का?
बराच म्हणजे फार मोठा फरक म्हणजे जो चिडचिडपणा होता आधीचा तो एकदम नाहीसा झाल्यासारखंच झालंय ते.
हे खूप मुलांची कंप्लेंट असते किंवा मुली स्वतः सांगतात.
एक्झॅक्ट.
आपण काल पण डिस्कशन मध्ये बघितलं की अरे मी खूप चिडचिड करते पण माझा नवराच सहन करतो, काइंड ऑफ थिंग.
नाही, कारण मेजर फरक म्हणजे तुम्ही बघायला जाल तर मी हिला दोन नाव ठेवले, एक सकाळची कोमल आणि एक संध्याकाळची कोमल, म्हणजे ऑफिसवरून आल्यानंतरची. पण ते योगानंतर ते आता तो फरक एकदम गेलेलाच आहे पूर्ण. आणि मी पण ते बोलायचं तर बंद केलं की सकाळची कोमल, संध्याकाळची कोमल.
त्या हॉस्पिटलला असल्यामुळे कदाचित ते Work pressure किंवा तिकडची अँझायटी.
सो correct. अगदी ट्रॅव्हलिंगमुळे पण जरा एक चिडचिडपणा येतो किंवा जे काय रश वगैरे मधून जावं लागतं त्यासाठी, बट खूप फरक आहे योगामुळे.
हा,
आणि दुसरा योगामध्ये आमच्यामध्ये जो हे आलाय दोघांमध्ये की आधी जी भीती असायची, जी काय डॉक्टर्स वगैरे सांगताना म्हणजे ते त्यांच्या लॉजिक प्रमाणेच सांगायचे, पण थोडं भीती वाटायची. पण आता जे तुम्ही एक्सप्लेन करता की how the things work, आणि तर त्यामुळे एकदम रिलॅक्स वाटतं.
असं Confident वाटतं की येस, आम्ही पण आता लगेचच लवकरच कन्सीव्ह करू किंवा योग्य वेळी आपण म्हणतो, लवकरपेक्षा आपण योग्य वेळी हा टर्म वापरतो, तर तुम्हाला कॉन्फिडन्स येतोय आता.
खूप फरक. Exact. Yes, definitely. Sure, we are very good confident about it.
ठीक आहे. तर तुम्हाला तुमच्या रिप्रोडक्टिव्ह हेल्थमध्ये काही चेंजेस जाणवत आहेत का? म्हणजे Period cycle किंवा पिरियडचा फ्लो मध्ये वगैरे काही Changes जाणवत
Yeah. Yeah. सो पिरियड्समध्ये म्हणजे फर्स्ट 3 डेज मला बरोबर फ्लो व्हायचा आणि फोर्थ फिफ्थ जरा खूपच कमी असं, तर मला वाटायचं की काहीतरी असेल hormonal imbalance. But after yoga all 5 days are good, without pain, without cramps, without the blood clots. It is smooth. I don't even feel की मला पिरियड्स चालू आहेत. माझे फ्रेंड्स पण बोलतात, अरे तुझं फर्स्ट डे आहे ना, मग लाईक ओके I am done, म्हणजे I can do everything असं.
आहेत? कारण खूप मुलींना पहिल्या दिवशी खूप म्हणजे झोपूनच राहतात काही जणी, किंवा PMS खूप त्रास होतो, प्रीमेन्स्ट्रुअल सिंड्रोम, पण तो आता तुम्हाला काहीच नाही जाणवत.
या, खूप. या. या, काहीच नाहीये. अँड ऑफकोर्स व्हाईट डिस्चार्जचं सांगायला झालं की खूप स्कॅन्टी होता, खूप कमी होता आणि आता दिसतो येऊन, म्हणजे कळतो मला की व्हाईट डिस्चार्ज होतोय and all. That is also important आणि it is a good sign I feel की.
हो, ऍक्च्युली व्हाईट डिस्चार्जमुळे आपलं ओव्ह्युलेशन होत आहे हे पण आपल्याला कळतं, ते नॅचरल इन्स्टिंक्ट आपल्याला येते. त्यामुळे सतत फॉलिक्युलर स्टडीवर डिपेंड राहण्यापेक्षा, कारण कधी कधी असं पण होतं ना की फॉलिक्युलर स्टडी सतत सतत करून आपल्याला एक परफॉर्मन्स प्रेशर येतं. सो ते सतत तसं होण्यापेक्षा व्हाईट डिस्चार्ज किंवा जे आपल्या नॅचरल बॉडीचं इन्स्टिंक्ट आहे, स्पेसिफिकली मुलींना जो लिबिडो येतो की सेक्शुअल अरायझल नॅचरली करण्याची इच्छा, सो त्या काळात जर आपण रिलेशनशिप ठेवलं तर इझिली कन्सिव्ह व्हायचे चान्सेस पण वाढतात.
Yeah.
तर तुम्हाला तो अवेअरनेस पण आहे आणि ते आता ते पण प्रॉपर होत आहे, तर ते चांगलं आहे. कारण व्हाईट डिस्चार्जमुळे आपलं UTI म्हणजे युरिन ट्रॅक इन्फेक्शनचे चान्सेस कमी होतात. सो ते पण एक Good sine आहे.
Yeah. Yeah.
तर तुम्हाला काय वाटतं, सगळ्यांनी असं योगाभ्यास केला पाहिजे का?
<laughs>
किंवा आपलं जे लाईफस्टाईल फॉलो करतो आपण सकाळी उठल्यापासून, म्हणजे योग म्हणजे जस्ट 45 मिनिट्स नाही ना, तुम्ही आता रात्री झोपताना पण अफर्मेशन्स करता, उठल्यावर अफर्मेशन्स करता, किंवा सरांनी आज फर्स्ट टाइम लेमन शॉट घेतला असेल, तर तो एक्सपिरियन्स कसा होता तुमचा?
Yeah. Yeah. Yeah.
मस्तच. म्हणजे आता मी आज सांगतो की चहा मी गिव्हअप करतोय आजपासून. And I go with the lemon.
अरे वा, ही खूप मोठी
Good.
Thank you so much.
गोष्ट आहे. आणि ते सगळ्यांसमोर आज कमिट केलं म्हणजे ते नक्की करतील.
Yeah.
मॅडमची खुशी बघा किती.
मी तर चहा बंद केलाय, चहा कॉफी बंद आहे after yoga. I started, I have stopped. मला चहा पाहिजेच असायचा, but I have stopped my tea and coffee and I was like I was telling him, not forcing but telling, but now let's see.
Exactly. म्हणजे काही
त्यांनी
<laughs>
गोष्टी
कालपासून चहा घेतला नाही.
Yeah.
आम्ही रिट्रीटमध्ये अजिबात चहा कॉफी घेऊ नये असं त्यांना इन्सिस्ट करतो आणि ते त्यांनी पाळले आणि त्यांना कळतं की अरे मी जिवंत आहे, मी राहू शकतो चहाशिवाय.
Yeah. Yeah. <laughs>
आणि काही गोष्टी अशा असतात ना की तुम्ही एक्सपिरियन्स केल्याशिवाय त्या तुम्हाला जाणवत नाहीत. सो Definitely मी सगळ्यांनाच सांगेन की योगा तुम्ही स्टार्ट करा.
Right.
आणि त्याचा लाभ घ्या.
आणि अशा रिट्रीट्सला यायला पाहिजे का? तुमचा या 1.5 दिवसाचा एक्सपिरियन्स कसा आहे?
डेफिनेटली, कारण हा वीक जर आम्ही नसतो आलो तर it was a waste for us असं मला वाटतंय. पण थँकफुली कोमलने सगळं प्लॅन केलं and we are over here and we enjoyed a lot.
Yes, thank you, thank you so much. तुमच्याशी गप्पा मारून खरंच खूप छान वाटलं.
Thank you.
तुम्ही असं खूप Jolly couple आहात, अशाच हॅपी राहा.
Thank you. Same here. <laughs>
स्वामींच्या कृपेने तुम्हाला पण असं तुमच्यासारखं आनंदी बाळ लवकरच जन्माला येऊ. Thank you,
Thank you so much.
Thank you.
thank you.